सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जोरदार शक्ती प्रदर्शनासह संजय पाटील यड्रावकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. जयसिंगपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रमुख संजय पाटील यड्रावकर यांनी शनिवारी दिमाखदार शक्ती प्रदर्शनासह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरातील नागरिक, कार्यकर्ते आणि विविध घटकातील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यड्रावकर चेंबर्स येथून अर्ज भरण्यासाठी निघालेल्या भव्य रॅलीने मुख्य मार्ग गजबजून गेला. ढोल ताशांच्या निनादात व घोषणाबाजीच्या जल्लोषात निघालेली ही रॅली प्रमुख मार्गाने जात सिद्धेश्वर देवालय येथे पोहोचली. तेथे संजय पाटील यड्रावकर यांनी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांचे दर्शन घेत पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद घेतला. त्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या समक्ष त्यांनी अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना संजय पाटील यड्रावकर म्हणाले की, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही वर्षात जयसिंगपूर शहराच्या विकासात मोठी भर पडली आहे. नागरिकांच्या सुविधा वाढवणे, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसेच शहराचा एकूण चेहरामोहरा उंचावण्यासाठी सातत्याने काम झाले आहे. आगामी काळात जयसिंगपूरला पूर्णपणे आधुनिक सुविधा असलेली स्मार्ट सिटी बनवण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीची सत्ता आवश्यक आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. माजी आमदार उल्हास पाटील, सावकार मादनाईक, मिलिंद भिडे यांच्यासह सर्वच मान्यवर नेते आघाडीबरोबर असल्यामुळे आणि सर्व जयसिंगपूरच्या सर्वांना विकासासाठी कमी पडणार नसल्याचे सांगितले. यावेळी सावकार मादनाईक, मिलिंद साखरपे, प्रकाश पाटील टाकवडेकर, सुभाषसिंह राजपूत, रणजितसिंह पाटील, प्रमोददादा पाटील, सुभाष भोजने, शीतल गतारे, मिलिंद भिडे, अस्लम फरास, काँग्रेसचे अमरसिंह निकम, धनाजी देसाई, अण्णासाहेब क्वाणे, शैलेश आडके, राजेंद्र नांद्रेकर, राजेंद्र आडके, प्रकाश झेले, रमेश येळगुडकर, मिलिंद शिंदे, ॲडव्होकेट संभाजी नाईक, धनाजीराव देसाई, राहुल बंडगर, अप्पासो खामकर, राजेंद्र आडके, अर्जुन देशमुख, महेश कलगुटकी, अर्चना भोजने, जुलेखा मुलानी, प्रियंका धुमाळे, साजिदा घोरी, हेरवाडच्या सरपंच रेखा जाधव, फारुख कडबी यांच्यासह पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.